या प्रांतिकच्या निवडणुकांच्या मध्ये एकवीस वर्ष पूर्ण झालेल्या फक्त बावीस टक्के लोकांना मताचा अधिकार होता. त्यावेळी एकवीस वर्ष पूर्ण झालेल्या बावीस टक्के लोकांना फक्त मताचा अधिकार होता. आणि हे बावीस टक्के निवडण्याची निकष काय होते, तर जी व्यक्ती सरकारला टॅक्स भरते आणि ज्या व्यक्तीच्या नावावर काही किमान प्रॉपर्टी आहे, एवढ्याच बावीस टक्के लोकांना मताचा अधिकार होता. याचा दुसरा अर्थ असा की त्यावेळेला अठ्ठ्याहत्तर टक्के लोकांच्याकडे प्रॉपर्टी नव्हती आणि अठ्ठ्याहत्तर टक्के लोक सरकारला टॅक्स भरत नव्हते, म्हणून त्यांना मताचा अधिकार नव्हता. संविधान सभेनं एकमतानं ज्या अनेक भूमिका घेतल्या, म्हणजे तिच्यात मतभेद झालेले आहेत काही बाबतीत, पण एकमतानं ज्या अनेक भूमिका घेतलेल्या आहेत त्यातली एक भूमिका ही होती की स्वतंत्र भारतामध्ये एकवीस वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला, तो स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तो गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्याला मताचा अधिकार असेल. आणि आज दुर्दैवानं आज माणसं जेव्हा मताला जातात, मत टाकायला जातात, तेव्हा याचं महत्त्व अनेकांना कळत नाही. लक्षात घ्या, इथं अनेक माता भगिनी बसलेल्या आहेत आणि रोहिणीताईंनी त्यांच्या अनेक प्रश्नांचा उल्लेख केला मगाशी. भारताच्या संविधानाचं महत्त्व लक्षात घ्या की अमेरिकेसारख्या पुढारलेल्या देशामध्ये, इंग्लंडसारख्या अतिशय जुनी लोकशाही असलेल्या देशामध्ये स्त्रियांना आणि पुरुषांना मताचा अधिकार एकाच वेळी मिळालेला नाही. इंग्लंडमधल्या महिला अठ्ठावीस वर्ष संघर्ष करत होत्या की तुम्ही बाप्या माणसाला मताचा अधिकार दिला, आम्ही काय घोडं मारलंय, आम्हालाही मताचा अधिकार हवाय. म्हणजे इंग्लंडमधल्या महिलांना अठ्ठावीस वर्षाच्या संघर्षानंतर मताचा अधिकार मिळाला. एकोणीसशे पन्नास साली संविधान निर्मात्यांनी या देशातल्या स्त्री पुरुषांना मताचा अधिकार दिला आणि तो सर्वात मोठा अधिकार आहे की जे सरकार जनतेच्या हिताला बांधील नाहीये, जे सरकार जनतेच्या सुखदुःखाला बांधील नाहीये, हे सरकार बदलण्याची ताकद असलेला मताधिकार आज सर्वांना देण्याची भूमिका घेतली. ही एक अतिशय मोठी क्रांती होती. लक्षात, भारताच्या संविधानातला जो एकोणचाळीसावा अनुच्छेद आहे तो असं सांगतो की जगण्याची साधनं सर्वांना उपलब्ध असावीत आणि याच्या आधारे एकोणीसशे पन्नास साली भारतातल्या काही प्रांतांनी जमीन सुधारणा कायदा केले आणि जमीन सुधारणा कायदे करून कसेल त्याची जमीन ही भूमिका घेतली. त्याच्या आधी अठ्ठावीस टक्के लोकांच्याकडे प्रॉपर्टी होती, तर कसेल त्याची जमीन हा जो कायदा आला हा संविधानातल्या एकोणचाळीसाव्या अनुच्छेदानं आलेला आहे, ज्याच्या विरोधामध्ये जमीनदार तातडीनं कोर्टात गेले होते आणि ज्याच्यामुळं पहिली संविधान दुरुस्ती करावी लागली होती. जमिनीचा मालक राबणाऱ्याला केलं हे भारताच्या संविधानाची देणगी आहे. आज उद्या इथे शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा होणार आहे पार्टीच्या वतीनं. शेतकरी आंदोलन या भारतानं दिल्लीच्या सीमेवरचं जवळपास तेरा महिने बघितलंय. तर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि ते लढावेच लागतील. पण हे प्रश्न लढत असताना शेतकऱ्यांना आपल्याला याची जाणीव सुद्धा करून दिली पाहिजे की कसेल त्याची जमीन या संविधानातल्या तरतुदीमुळं आपण जमिनीचे मालक झालेलो आहोत. संविधानानं आपल्याला जमिनीचं मालक केलेलं आहे, हे एकोणीसशे पन्नासच्या आधी नव्हतं. शिक्षणाच्या बाबतीमध्ये मी म्हणालो की पंचेचाळीसावं कलम आलं. इथं तर सहजपणे आपण समजून घेऊ शकतो की त्याच्या आधी जेव्हा महा महात्मा फुले आणि सावित्रीबाई पुणे शहरामध्ये महिलांच्यासाठी पहिली शाळा काढत होत्या, काढली त्यांनी शाळा, त्यावेळेला त्यांच्या अंगावरती शेणगोटे फेकणारे जे लोक होते त्यांचं आर्ग्युमेंट काय होतं? त्यांचं आर्ग्युमेंट हे होतं की धर्मशास्त्रानुसार बाईला शिकवणं पाप आहे. लक्षात, धर्मशास्त्रानुसार बाईला शिकवणं पाप आहे, हे त्यांचं आर्ग्युमेंट होतं. संविधानानं पंचेचाळीसावं अनुच्छेद आणला आणि एका झटक्यात असं सांगितलं की या देशातल्या प्रत्येक मुला मुलीला सक्तीचं मोफत प्राथमिक शिक्षण देणं ही सरकारची जबाबदारी राहील, कुठल्याही जाती धर्माची असू द्या. त्यामुळे या संविधानानं जे घडवलंय ते कुठल्याही क्रांतीपेक्षा कमी नाही. आणि मग मी थोडा आणखी पुढे सरकतो की जे संविधान समजून घेण्यासाठी तुम्ही इतक्या शांतपणे आज इथं ऐकत आहात, याच संविधानाबद्दल काही लोकांना इतका राग काय? त्यासाठी मी ही पार्श्वभूमी मुद्दाम सांगितली. मला वाटतं पाच सहा वर्षापूर्वीची घटना असेल, पाच वर्षापूर्वीची, दिल्लीमध्ये जंतर मंतरला काही लोकांनी संविधानाची उद्देशिका आणि बाबासाहेबांचा फोटो जाळला, त्याचा व्हिडिओ बनवला आणि देशभर पाठवला. आणि मला आठवतं की त्याच्यानंतर लगेचच एक महिनाभरामध्ये पंधरा दिवसांनी सुप्रियाताई आणि आम्ही डेक्कनला, पुण्यामध्ये डेक्कनला या लोकांच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती. आज राष्ट्रद्रोहाची चर्चा खूप होते. सरकारच्या विरोधात बोलाल तर जा पाकिस्तानमध्ये, सरकारच्या एखाद्या धोरणातली उणीव दाखवून द्याल तर तुम्ही देशद्रोही आहात. खूप आम्ही ऐकलेले आहेत ह्याशिवाय तुम्ही देशद्रोही आहात म्हणून. परंतु ज्या संविधानाच्या कायद्यानं हा देश चालतो ते संविधान जाळणारे लोक या देशामध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रद्रोही आहेत असं मी मानतो. आणि ती तो खटला अजूनही चालू आहे, त्यांच्यावरती जे कलमं लावलेली आहेत ती अतिशय साधी कलम आहे. पण माझा मुद्दा असा आहे की त्यांना या संविधानाबद्दल इतका राग काय? त्यांचा राग कशामुळे या संविधानात? मी मगाशी जे म्हणालो त्याच्यामध्ये ते गुपित दडलेलं आहे की एकोणीसशे पन्नासच्या आधीचा जो भारत होता, या भारतामध्ये मताचा अधिकार असेल, जमिनीचा अधिकार असेल, शिक्षणाचा अधिकार असेल किंवा आणखी महत्त्वाचे अधिकार असतील, हे मुठभर लोकांना होते. हे मुठभर लोकांचे विशेष अधिकार काढून सर्वांना समान अधिकार देण्याची भूमिका घेतल्यामुळे ज्यांचे विशेष अधिकार हिरावले गेले त्या सगळ्यांचा या संविधानाबद्दल राग. एक सन्माननीय खासदार आहेत लोकसभेतल्या, कंगना रणावत त्यांचं नाव आहे.
त्या निवडून आल्यात. आता त्या निवडून येण्याच्या आधी त्यांनी एके ठिकाणी दोन वाक्य वापरली होती. त्यांचं पहिलं वाक्य असं होतं की हे जे मिळालेलं स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस साली हे खरं नाही आहे आणि हे भीक मागून मिळालेलं स्वातंत्र्य. माझ्यासारख्याला राग आला. मी राष्ट्र सेवा दलाचा राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेलो आहे. ते सेवा दल एकोणीसशे एक्केचाळीस साली स्थापन झालं. चार दिवसापूर्वी शिरीष कुमार यांचा जो स्मृतिदिन साजरा झाला नंदुरबारच्या, हे शिरीष कुमार त्यावेळच्या राष्ट्र सेवा दलाचे शाखेवरचे सैनिक होते जे इंग्रजांच्या विरोधामध्ये बोलत घोषणा देत असताना शहीद झाले. त्यामुळे माझ्यासारख्या सेवा दलाच्या कार्यकर्त्याला राग येणं स्वाभाविक आहे की हे स्वातंत्र्य भीक मागून नाही मिळालेलं, याच्यासाठी अनेक जण शहीद झाले, यासाठी अनेक जण तुरुंगामध्ये राहिले आणि जे तुरुंगात राहिले त्यांच्या कुटुंबियांनी बाहेर यातना सहन केलेल्या आहेत, त्यामुळे फुकट नाही मिळालेलं. पण त्यांचं जे दुसरं वाक्य होतं याच्यानंतरचं ते फार महत्त्वाचं होतं. त्यांचं दुसरं वाक्य असं होतं की भारताला खरं स्वातंत्र्य मिळालं दोन हजार चौदा साली. आणि मी जेव्हा याचा अर्थ काढायला लागलो शशिकांतजी की का असं यांना वाटत असेल, मी त्यांची खिल्ली नाही उडवणार, विरोधकांची खिल्ली उडवून आपले मुद्दे पुढे जात नाहीत, आर्ग्युमेंटला काउंटर आर्ग्युमेंट दिले पाहिजेत. का कंगना राणावत यांना असं वाटत असेल की चौदा साली स्वातंत्र्य मिळालं, त्याचा अर्थ असा,
It's my first time camping. Which one's better?
It's sunny now but
आमची एक पोझिशन होती एकोणीसशे पन्नासच्या आधी, आमची जी एक विशेष पोझिशन होती ती ह्या संविधानामुळं गेली. या संविधानामुळं आमची ती विशेष पोझिशन गेली आहे. आणि चौदा साली स्वातंत्र्य मिळालं याचा अर्थ असा की संविधानानं जी आमची विशेष पोझिशन घालवली ती आम्हाला पुन्हा मिळण्याची शक्यता निर्माण झाली दोन हजार चौदा सालच्या सत्तांतरामुळं. म्हणून कंगना राणावत आपल्या जागेवर बरोबर आहे, आपल्या जागेवर त्या बरोबर आहेत. प्रश्न तुमच्या माझ्या बहुजनांचा की तुम्हा आम्हा बहुजनांना एकोणीसशे पन्नासच्या आधीची जी धर्मव्यवस्था होती ही धर्मव्यवस्था असं सांगत होती की बाईला शिकवणं धर्मशास्त्रानुसार पाप आहे, एकलव्याला धनुर्विद्या शिकता येणार नाही का, कारण तो क्षत्रिय जमातीमध्ये जन्माला आलेला नाहीये. ही व्यवस्था आपल्याला माणूस मानायला तयार नव्हती. त्यामुळे आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा पहिला अधिकार भारताच्या संविधानामुळे मिळाला आहे. आपलं स्वातंत्र्य सत्तेचाळीस सालीच मिळालेलं आहे, हे टिकवणं हे आपल्या समोरचं आव्हान आहे. मी माझ्या शेवटच्या भागाकडे येतो. विकास भाऊ थांबले तिथे. काय आव्हान आहेत आपल्यासमोर, काय आव्हान आहेत आज आपल्यासमोर? तर मी जी सुरुवात केली होती की जे जे मिळालं पन्नास साली ते ते काढून घेण्याचं काम म्हणजे संविधानासमोरचं आव्हान आहे. लक्षात घ्या. मी म्हणालो की बावीस टक्के लोकांना मताचा अधिकार होता, अठ्ठ्याहत्तर टक्के लोकांना नव्हता. संविधानानं तो मताचा अधिकार सगळ्यांना दिला. हा मताचा अधिकार काढून घेण्याचं षडयंत्र आज रचलं जातं.
आणि ते केवळ आज बिहारमध्ये जी प्रक्रिया चालू आहे त्या प्रक्रियेपुरतं नव्हे, तर कोरोनाच्या आधी जो सी ए ए कायदा आला होता, नागरिकत्व संशोधन कायदा, त्या नागरिकत्व संशोधन कायद्याचाही एक अंतिम हेतू या देशातल्या अल्पसंख्याकांना एका अर्थानं दुय्यम भूमिकेमध्ये ढकलणं या देशामध्ये हा हेतू होता. कोरोनामुळं या देशातल्या त्या शाहीन बागेमध्ये बसलेल्या ज्या सगळ्या महिला होत्या अल्प मुस्लिम समाजातल्या, खरं म्हणजे एक फार मोठी घटना घडत होती त्या काळामध्ये, पण कोरोना आला आणि ते शाहीनबाग आंदोलन आटोपतं घ्यावं लागलं. सी ए ए हा कायदा संविधानाला धरून नाही. संविधानातले आधीचे जे सगळे भारतीय प्रतिनिधित्व कायदा जो आहे हे सगळे धर्मनिरपेक्ष पद्धतीनं त्याची नियमावली बनली होती. सी ए ए मध्ये पहिल्यांदा धर्मावर आधारित भूमिका घेतली गेली, मताचा अधिकार काढून घेण्याची भूमिका घेतली. आज बिहारमध्ये जे पुनर्निरीक्षण होतंय मतदार याद्यांचं, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं वारंवार सूचना देऊन सुद्धा, वारंवार कानपिचक्या देऊन सुद्धा निवडणूक आयोग भूमिका घ्यायला तयार नव्हता. शेवटी निवडणूक आयोगाला सांगावं लागलं की पुनर्निरीक्षण करत असताना नागरिकत्वाची जी मतदार म्हणून जी पडताळणी करायची आहे त्या पडताळणीमध्ये आधार कार्ड जे आहे एक मूल बेसिक तुम्ही धरा, हे सुप्रीम कोर्टाला कान पकडून सर निवडणूक आयोगाला सांगावं लागलं. त्यामुळे जो मतांचा अधिकार मिळाला तो सुद्धा काढून घ्यावा लागते. आणि एका अर्थानं कंगना रणावत यांचं जे दुखणं आहे की एकोणीसशे पन्नासच्या आधी आम्ही जेव्हा मताला जायचो त्यावेळेला बावीस टक्के आम्हीच छान छान कपडे घालून आम्ही बावीस टक्केच असायचो. आता हे काय आहे की कुणी येते आमच्याबरोबर मतदानाला उभं राहतंय, हे जे त्यांचं दुखणं आहे हे दुखणं दूर करण्याचं काम कदाचित निवडणूक आयोग करत असावा, परंतु या देशातली जनता सर्वोच्च न्यायालयाच्या मदतीनं हे होऊ देणार नाही. लोकशाही यशस्वी व्हायची जर असेल आणि लोकशाहीबद्दल लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा असेल तर पारदर्शी निवडणुका होणं ही त्याची पहिली अट असते. आणि त्याच्यामुळे निवडणुकीबद्दल जे सगळे गैरप्रकार मागच्या काही दिवसामध्ये जे समोर येत आहेत त्यातल्या ई व्ही एम मशीनबद्दल मी एवढंच म्हणेल की ई व्ही एम मशीन संशयास्पद आहे, परंतु त्याच्यावरती शंका आहे, ते सिद्ध झाले असं मी म्हणणार नाही, परंतु निवडणूक प्रक्रिया निर्दोष असली पाहिजे या कारणासाठी निवडणूक आयोगानं काही भूमिका घेतल्या पाहिजेत. आज मागच्या निवडणुकीमध्ये लोकसभेपासून विधानसभेपर्यंत जे अचानक महाराष्ट्रामध्ये शहात्तर लाख मतं वाढली, त्या मतांचं गौड बंगाल आजही कोणाला नीट कळलेलं नाही की ही कशी वाढली, कुठून वाढली, कुणी नोंदवली आणि त्यांचं मतदान गेलं कुणाला हे कळलेलं नाही. पण मी या मुद्द्यावर आधी बोलणार नाही, कारण मला माहिती आहे की याच्यानंतर माननीय उत्तमरावजी जानकर आणि प्रशांत भाऊ जगताप आमचे त्या विषयावरती सविस्तर बोलणार आहेत. परंतु लोकशाही जर नीट यशस्वी व्हायची असेल तर निवडणुका पारदर्शी पद्धतीनं घेणं ही एक स्वायत्त यंत्रणा म्हणून निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे आणि निवडणूक आयोग ती पार पाडण्यामध्ये आज तरी यशस्वी ठरते असं म्हणता येत नाही. निवडणूक आयोगानं याबद्दल जनतेची जी मतं आहेत त्याचा गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. मित्र हो, या संविधानासमोरचं जे एक सर्वात महत्त्वाचं आव्हान आज जर मला कुठलं वाटत असेल तर ते एका बाजूला हिंदू मुस्लिमांच्या मधला तणाव आणि दुसऱ्या बाजूला जाती आरक्षणावरून जाती जातीतला तणाव. आरक्षणाच्या प्रश्नावरती मागच्या वर्षभरामध्ये मी किमान दीडशे कॉलेजेसमध्ये जाऊन बोललोय आणि एका एका जातीचं नाव घेऊन बोललोय, कारण माझ्या हातात फक्त संविधान आहे. मी आज इथे सविस्तर तितकं बोलू शकणार नाही, परंतु या सरकारचं धोरण अतिशय स्पष्ट दिसतंय की एका बाजूला कंत्राटीकरण सरकारी सगळ्या नोकऱ्यांच्या मध्ये राबवायचं, त्या कंत्राटी नोकर भरतीसाठी खाजगी एजन्सीची नेमणूक करायची. सरकार आज कुठल्याही महाविद्यालयामध्ये तुम्ही जा आणि तुम्ही जाल आणि तिथं सहज विचारा की त्या महाविद्यालयात जर शंभर प्राध्यापक असतील तर वेतन आयोगाचा पगार घेणारे प्राध्यापक किती. आज एकाही महाविद्यालयामध्ये वेतन आयोगाचा पगार घेणारे प्राध्यापक वीस ते पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त नाही आहेत. उरलेले सत्तर पंच्याहत्तर टक्के किंवा पंच्याहत्तर ऐंशी टक्के प्राध्यापक जे आहेत ते दहा बारा हजार रुपयावरती काम करतात आणि ही अवस्था अनेक ठिकाणची आहे. इव्हन इन्कम टॅक्स कार्यालयामध्ये सुद्धा जी समोर येणाऱ्या कस्टमरची कामं करायला जी नेमलेली आहेत ते सगळे कंत्राटी तरुण मुलं आहेत. म्हणजे सरकारी नोकऱ्या कमी कमी करत न्यायच्या आणि दुसऱ्या बाजूला आरक्षणावरून मात्र भांडणं लावायची. याला मी सगळ्या ग्रामीण भागामध्ये आज असं सांगतो की भूक लागली म्हणून जेवायला आरक्षणाचं कलम म्हणजे याचा अर्थ असा आहे की जेवायला दहा माणसं आली आणि टोपल्यात भाकरी दोनच आहेत, तर आता तात्पुरतं काय करायचं म्हणजे आरक्षणाचं अनुच्छेद सोळा की आता काय करायचं, तर ते अनुच्छेद सोळा असं सांगतो की ठीक आहे, जे दहा मध्ये जे जास्त भुकेलेले आहेत त्या दोघं निवडा आणि त्यांना एक एक भाकरी द्या, पण त्यांनी प्रश्न सुटत नाही. उरलेल्या आठ जणांच्या भुकेचं काय? त्याचं उत्तर अनुच्छेद एक्केचाळीस देतो आणि तो सर्वांना शिक्षण सर्वांना रोजगार या भूमिकेतून अनुच्छेद हे घेतं. अनुच्छेद सोळा समाजासाठी, व्यक्तीसाठी नाही. फार गडबड करून घेतली दिलेली आहे तरुणांची. हे जे जे तरुण सांगतो ना की मला नव्वद टक्के मार्क मिळाले, प्रवेश नाही मिळाला, त्याला सत्तर टक्के मिळाले, गफलत होते. हे जे आरक्षणाचं कलम आहे ते एका एका व्यक्तीचे प्रश्न सोडवण्यासाठी नाही. शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मधल्या सुद्धा एका एका व्यक्तीचे आरक्षण हे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी एक उदाहरण देतो की बीजे मेडिकल कॉलेज जे आहे पुण्याचं, तिथं शेड्यूल कास्टसाठी जर शंभर जागा असतील आणि एक हजार अर्ज जर तिथं आले शेड्यूल कास्टमधले, तर स्वाभाविक आहे तिथल्या व्यवस्थेनुसार शंभर मुलांना प्रवेश मिळतो. शेड्यूल कास्टच्या नऊशे मुलांना बीजे मेडिकल कॉलेजला प्र-, प्रवेश मिळत नाही, कारण त्या नऊशेंना असं सांगितलं जातं की इथलं तुझ्या समाजाचं प्रतिनिधित्व शंभरचं आहे आणि ते शंभर निवडले पहिले. आता हा आरक्षणाचा कायदा आता तुझ्यासाठी नाही, शेड्यूल कास्टमधल्या सुद्धा उमेदवारांसाठी. आपण आरक्षणाचं कलम म्हणजे समाजाचे प्रश्न सोडवणारं कलम असं समजून घेतलंय. व्यक्तींचे प्रश्न सोडवण्यासाठी अनुच्छेद एक्केचाळीस आहे आणि तो अनुच्छेद एक्केचाळीस सत्तेत बसलेल्या वाढप्यांना असा प्रश्न विचारतो की जेवायला दहा माणसं आली आहेत ना, टोपल्यामध्ये दहा भाकरी असतील याची व्यवस्था करा. हा सांगणारा अनुच्छेद एक्केचाळीस आहे. या देशातल्या मराठा तरुण असतील, ओबीसी तरुण असतील, मुसलमान बेरोजगार तरुण असतील, या सगळ्यांना आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की अनुच्छेद सोळाच्या भोवती ओढाताण करून आपापसात भांडत बसायचं, कारण अनुच्छेद सोळाची भूमिका घेतली की आपापसात भांडण आलंच. ते बघतोय आज आज मराठा ओबीसी असेल, धनगर आदिवासी असेल, एक्केचाळीसाव्या अनुच्छेद एक्केचाळीसच्या भोवती या देशातली रोजगाराची लढाई उभी करण्याची गरज आहे. जर ती एक्केचाळीसच्या भोवती केली तरच त्या वाढप्यांच्या विरोधामध्ये सगळ्या बेरोजगार तरुणांची एकजूट उभी राहू शकेल. आज मात्र सरकारला जाती जातीमध्ये भांडणं लावून देण्यामध्ये रस आहे. भांडणं मग त्यांनी मातंग आणि नवबौद्धांच्या मध्ये पण लावून दिले. तुमच्या लक्ष, तुम्ही जर तुम्ही ग्रासरूटला काम करणारे लोक आहात, तुम्हाला कल्पना आहे की मातंग आणि महार दोन लढाऊ जाती, पूर्वाश्रमीचे महार, आत्ताचे नवबौद्ध, ह्या दोन लढाऊ जाती संविधान वाचवण्याच्या मध्ये ते सगळ्यात आघाडीवर असू शकतात, परंतु त्यांच्यामध्ये पण पाथर मारायचं काम. मुद्दा मांडतो आणि मी थांबतो की मुस्लिमांच्या नाही, बाकीचे पण वक्ते आहेत त्यांनाही बोलायचे. या देशामध्ये मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये जे द्वेषाचं राजकारण सध्या चाललेलं आहे याच्या विरोधामध्ये अतिशय शांतपणे बसून आपल्याला काही भूमिका ठरवून
आणि त्या केवळ आम्ही मुस्लिमांची बाजू घेतो अशा.
नाही, तर नेमकं मुस्लिम समाजाबद्दलचा काय गैरसमज पसरवण्यामध्ये यशस्वी झालेले आजचे राज्यकर्ते, त्याचा नीट अभ्यास करावा लागणार आहे. या ठिकाणी साहेब बसलेले आहेत. एक सगळ्यात मोठा आक्षेप असा घेतला जातो आपल्यासारख्या संघटनांच्या वरती की तुम्ही मुसलमानांची बाजू घेता, तुम्ही हिंदूंच्या उणीवा दाखवता, तुम्ही मुसल मुसलमानांच्या मधल्या उणीवा दाखवण्याच्या तुमची हिंमत नाहीये.
मुस्लिम समाजामध्ये काम करणारी जी एक संघटना आहे, मुस्लिम सत्यशोधक मंडळ, याच्या स्थापनेमध्ये एका बाजूला बाबा आढाव आणि यदुनाथ थत्तेंच्या सारखे समाजवादी नेते होते आणि दुसऱ्या बाजूला हमीद दलवाईंच्या बरोबर आदरणीय शरद पवार साहेबांचे जे व्यक्तिगत संबंध होते किंवा हमीद दलवाईंच्या शेवटच्या काळामध्ये पवार साहेबांनी हमीद दलवाईंना जी मदत केलेली आहे, ते सगळं बघता आम्ही मुसलमानांच्या मधल्या चुकीच्या गोष्टीबद्दल बोलायला घाबरतो. हे फेक नॅरेटिव्ह आहे, हे खरं फेक नॅरेटिव्ह. पुरोगामी माणसं मुसलमानांच्या मधल्या चुकांच्या बद्दल बोलायला घाबरतात, हे फेक नॅरेटिव्ह आहे. मला संपवायचंय, पण मी एक उदाहरण मुद्दाम सांगेल की एकोणीसशे शहाऐंशी साली मी जेव्हा विद्यार्थी होतो, कराडला शासकीय औषध निर्माण शास्त्र विद्यालयात शिकत होतो, तेव्हा राजीव गांधींनी मुस्लिम महिलांना इंडियन पिनल कोड, त्यावेळचा इंडियन पिनल कोड, त्याच्या एकशे पंचवीसाव्या कलमातून वगळणारं विधेयक आणलं आणि ते मुल्ला मौलवींच्या दडपणामध्ये आणलं होतं. त्यावेळेला आम्ही त्या विधेयकाला विरोध करण्याची भूमिका घेतली कराडच्या तहसीलदार कचेरीसमोर. त्याच्या आदल्या रात्री मी कराडच्या आर एस एसच्या कार्यालयात गेलो होतो आणि त्यांना असं म्हणालो होतो की तुमची ही सततची तक्रार आहे ना, आता हे राजीव गांधींनी हे विधेयक आणले, त्याला आमचा विरोध आहे, तर आम्ही प्रश्न जिवंत राहावा आणि आपल्याला तो प्रश्न करून मुसलमानांना लक्ष करता यावं. मला असं वाटतं की मुस्लिम समाजाबरोबरही नीट बैठका घेऊन आज मुस्लिम समाजामध्ये सुद्धा अनेक लोक कुराणचा दाखला देऊन अनेक पुरोगामी भूमिका मांडतायत, ते कुराणचा दाखला देऊन मांडतायत, पण ते एक एक पाऊल पुढे आलेले आहेत. पुढच्या पावलावर ते कदाचित संविधानाची भाषा वापरून ते बोलतील, परंतु मुस्लिम या मातीत जन्माला आलेले आहेत आणि मुस्लिम याच मातीमध्ये मिसळणार आहेत. मुस्लिम या देशाचा हिस्सा आहेत. काही चुकत असेल तिकडे आणि इकडे दोन्हीकडे, तर दोन्हीकडच्या चुकांच्या बद्दल बोल बोलू आपण, दोन्हीकडच्या उणीवांच्या बद्दल बोलू. परंतु मी जिथून सुरू केलं होतं तिथे थांबतो की भारताला स्वातंत्र्य मिळत असताना भारताच्या राष्ट्रनिर्मितीची प्रक्रिया सुरू झाली होती. लक्षात घ्या, भारताच्या राष्ट्रनिर्मितीची प्रक्रिया सुरू झाली होती, ती गांधीजींच्यामुळे सुरू झाली होती. आणि जो गांधीजींनी तो जो शब्द दिला होता की उद्याचा भारत संस्थानिकांचा नसेल, राजे रजवाड्यांचा नसेल, तो शेतकऱ्यांचा असेल, आदिवासींचा असेल, महिलांचा असेल. जेव्हा जनतेला आपल्या वैयक्तिक उत्कर्षाचं प्रतिबिंब स्वातंत्र्य लढ्यामध्ये दिसतं, तेव्हा माणसं जोर खूप ताकदीनं स्वातंत्र्य लढ्यात येतात. आणि याचाच व्यत्यास किंवा दुसरा अर्थ असा आहे की जेव्हा सरकारच्या कामकाजामध्ये जनतेला आपल्या उत्कर्षाचं प्रतिबिंब दिसतं तेव्हा स्वातंत्र्य टिकवण्यासाठी लोक एकत्र येतात. सरकार काय करेल ते जाऊ द्या, परंतु आपल्याला पुन्हा एकदा सर्व जनता एकत्र येऊन एकजुटीनं भारतीय म्हणून आपले प्रश्न सुटू शकतात, भारतीय म्हणून आपण इथल्या आव्हानांना भिडू शकतो, हा विश्वास निर्माण करता येतो संविधानाच्या आधारे. आणि हे संविधान हातात घेऊन आपल्याला पुन्हा
एकदा ती राष्ट्रनिर्मितीची प्रक्रिया सुरू करता येते. या प्रक्रियेला समजून घेण्यासाठी तुम्ही वेळ दिला, मी तुमचे खूप मनापासून आभार मानतो. पण जाण्याच्या आधी एक दोन तीन घोषणा देऊया. मी म्हणेल, अभिमान भारताचा, तुम्ही साथ द्या, सन्मान संविधानाचा, सन्मान संविधानाचा, अभिमान भारताचा, अभिमान भारताचा. खूप खूप धन्यवाद.
लोकशाहीमध्ये विचार आणि शब्द शस्त्र असतात. आपल्याला जे सुभाष वारे साहेबांनी मार्गदर्शन केलं, या विचाराचे शिदोरी घेऊन आपण समाजामध्ये जनमत तयार कराल अशी अपेक्षा आहे. यानंतर आंदोलन, रस्त्यावरचं आंदोलन कसं लढावं आणि सरकारला कसं भिडावं याचं उदाहरण जितेंद्र आव्हाड साहेब आपल्यासमोर आपले विचार व्यक्त करतील.
तुमचे आमचे सगळ्यांचे नेते, भाग्यविधाते माननीय पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, आमचे नेते माननीय जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, श्री अनिल देशमुखजी, श्री विजयसिंह मोहिते पाटीलजी.